जेवाची सोय एकदम कडक आहे. पहिलीच तांब, पहिलीच बोनी. Yekhru गोदीर बघ, गोदीर वराड रे, वराडला बघ. तांबी चरबे तांबी. मधील डगरात, मधील मधील खड्ड्यात. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. पाऊस जाम पाऊस पडतोय, त्याच्यामुळं मच्छीला असं पागाला जावाची इच्छा नाही होय, जावळच नाही भेट ॲक्च्युली, कारण एवढ्या पावसानं कुठे जाणार. तरी पण आज आलो ना मी, आता उजारलाय, निकार पण गेली दंबर. बघू काय भेटतंय, काय ना काहीतरी भेटेलच. म्हणजे मी नाही बोलत आता, जे भेटेल ते तुम्हाला दाखवीन. बघा, व्हिडिओचा आनंद घ्या. चला आता उतरतो ना मी. अरे ये कौशी येशील, अखर बोनीच झाली तांबीशी. लई डगरात, बेकार डगरात, चौकाची त्या डगरात. ही बघ, असा पाहिजे बोनीच डायरेक्ट तांबीशी बघ. पहिलीच तांब, पहिलीच बोनी, म्हणजे आज दिवस कडक आहे.
बघा सकाळूच थंड थंड पाक मारतोय.
थंड पाणी बेकार थंड आहे. तुला काय आहे, अजून पुरी नाही मारली तरी.
ना आज काही तो नेणार नाही घरी, बोलल्यावर काही माझी मजाच आहे.
चरबा आलाय बघ,
हो रे,
छोटा खरबा वाटत. डगराच्या फटी नाही खरबाय खरबा. उभं कसला आहे, काला खरबा तो.
काला करबा.
पिशी टाक, पिशी टाक, पिशी टाक. काला खरबा का? हे वासाचे खाली होता. चिट आलाय, चिट बागान मग टाकू नाही काहीतरी. काय Hekru आहे, Hekru आहे बघ.
आज योस मावरा ते ना, आज योस मावरा भेटणार. काम करणार काम मावराच. Yekhru
मना जेवायला झाला.
झाला ना तुला जेवायला? आता नको ना तुला, आता नाही, आता बोलायचंच नाही ना तू.
आता कानाला मी काही सुचवतोय.
सगळा आहे ना पुरवण्याचा वरता चिखोल बसलाय. साफ का चरबा तांब आहे, तांब चरबा नाही, तांब आहे. काय करते चरबा आहे.
अरे अरे हो, हो.
गोदीर आहे, गोदीर. थांब, हात कंप्लीट आहे ना, पटकन हात आहे ना, कॅमेरा चालत होता ना.
हम्म.
गोदीर आहे. यो मावरा काराला बघ नाही बघ, गोदीर बघ, गोदीर. वराड रे, वराडला बघ, माझे सांगण्या बघला नाही, वराडला कसा गोदीर. तांब असेल, तांब तांब नाही, आज काम करेन मावराचा. गोरवणी आलाय ना, गोरवणी, गोरवण्याचं काम करेनच. डगरा नाही रे आतमध्ये. आ नशीब सॉक्स होतं, यो ग्लोज आहे, कणशी आहे. कारली तिला वरती डगरांशी कारली. हे बघ, नशीब ग्लोज होता चावलेली. तांबी चरबे तांबी. बादशाह की बादशाह हमेशा कायम रहती है. पुरवणी कधी आहे बघ, पुरवणी वरती पाणी पडलंय ना जाम सगळीकडं, त्याचा पुरवणी चालू आहे. दुसरं कधी आहे बघ, दुसरं एक खरखाला काहीतरी.
पटिंग घुसणार ते उलट. तांब आहे हे असल्या तांबी दुसऱ्याच करायला काहीतरी. कॅमेरा बंदच नको करू आता, थांब 2 मिनिटं. खाद्यच वरती कॅमेरा. आईसा परत तांब का चरबा आहे. आज खपून टाकू वाटतं यांच्या पण सगळ्या तांबी ना तांबी चरब ना चरब करता. चावते बा आता, चावते चावते आता, चावतय. डगरात चापली ना तर सगळा मावरा गवती.
काय?
तर काय वय ब्रँडेड पीस तो मोठा होता तो तांबी सारखा सफेद तांब ती बोलतात ना करका.
हा.
ब्रँडेड पीस एकदम कडक. बाकी काय आपला ढोम, दोन ढोम, ढोम नाही सॉरी घोल, घोल आहे घोल.
हा, गोल आहे ती.
बाकी घोल अजून एक आहे वरती, राहू दे ती बारीक आहे. मोठे डगरी मारते आता. काय आहे पवानी लय लय पुरवून टाकलंय. आणि पुरवणे आहे ना सगळा ते बोच पुरवणे असं एबोशी मारतोय, लय पुरवणे पाक वावत होते डायरेक्ट. आपले ते पगार काही वजन नाही ना पाक. काहीतरी गुंगू गुंगू करते थांब पागल. काय यो बघ ऊ ऊ ऊ करते जरा लईच मोठं रे आहे झाल्यान. गोदीर दुसरा गोदीर. पाणी बघ आता टाकलाय पण काहीतरी बारीकसा Yekhru आहे. वरती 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 काहीतरी आहे रे ताम चरबा. डगरावशी डायरेक्ट खाली जाते.
निघल का नाही ती? वरती इथं जरासा हात जाईल. हा आहे, पागानच आहे, बारीकशी बारीकशी तांब चावतं त्या नुसत्या तांबी. येऊ बघ, कौरूसा आलाय बघ Yekhru. समाजसेवा आवरूस वारका घेऊन काय करशील?
पागन भाव बघा कधी आहे. पागन बरं भाव बघा कधी आहे.
पागान हा डोमी पाणी टाकलाय अजून रे पक्का. अरे बाबा, बारीक बारीक आहे या. बारीकसा आहे. पागान आलाय. चालले तर बरं आहे रे, निघलाय पागांची फटींची निघलाय पागानाला काहीतरी. चालले तर बरं आहे. Hekru Hekru गवला गवला तो वरतीच आहे. वरती येऊन भेटा आता टकरी बसलो आता भेटला. खड्ड खड्ड्यात र समजला. डगरा डगरा न परत मधील मधील डगरात, मधील मधील खड्ड्यात. बोलून कधी ठेवू शकतंय.
पाग नंबर 1 पडलाय. आया काहीतरी टाप परल, म्हणजे ताम सरबा काहीतरी परल. कितने रे ते पागान काहीतरी आहे पागान.
भेटला.
Yekhru आहे बारीकसा. लय हातानच नाही येत, हातानच नव्हता येत तो. पाग टाकलं तर पाग करतो पहिला. यो बघ, दुसरा एक किती मोठा आहे, 5 किलोचा. हे बघ, 5 किलोचा Yekhru. कसला आहे बघ, कडक सोडते त्याला. जा रे राजा, जा नाही बघ तो. आता जाईल बघ, जाईल तो. डगरा नाही ना, डगरान जर पाग मारून तुम्ही चाफलाव नाही ना, काहीच फायदा नाही. डगरान खादनावर जाऊन चाफा लागतात सगळं डगर ना डगर पागान जाऊन डगरा संत डगरा हलवा लागतं, चाफा लागतात, तो जेवायला तरी भाऊ भरत. आम्हाला मस्त गवलाय, म्हणजे सगळं मिक्स मावरा आज. चला भरला पण मावरा बघला ना, दाखवते एकदा. पिशवी ओतून आहे ना तुम्हाला मावरा किती भेटला दाखवते. आता आम्ही उदवलो, चला वरती जाऊ आता. पिशवी येते बघ, वजन मस्त ना, मस्त आहे ना पिशवीचा. आराम परतीच आहे. हे बघ किती भेटलाय तो दाखवते बघ एकदा. जवळ घे, जवळ दे. हे बघ पागाचा क्वालिटी मावरा, तांबी Yekhru, तांबी, चरब कसा मावरा आहे क्वालिटी. जेवाची सोय एकदम कडक आहे. बघता एकदम जेवाची सोय कडक आहे. गोदीर हे वरड रे. Monkfish, Yekhru, तांबी, चरब आणि आपली काय गरिबांच्या घोल, गरिबांच्या घोल काम फिट आहे.